मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Police bharti संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट, वयोमर्यादा सुनावणी संदर्भात आणि त्याच्याहून महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो Police bharti मेरिट संदर्भात, Cut Off संदर्भात. तर यावर्षी मित्रांनो जे ठाणे असतील, त्याच्यानंतर अदर ठिकाणी जेवढे पण विद्यार्थी आहे लक्षात घ्या, ठाणे असो, मुंबई असो किंवा मित्रांनो रायगड असो किंवा मित्रांनो पुणे असो किंवा नाशिक असो किंवा नागपूर असो, तर या विद्यार्थ्यांना फटका बसेल का या बाबतीत एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. कट ऑफचा हे विद्यार्थी अपात्र होतील किंवा नाही होतील किंवा मित्रांनो सध्याची कंडिशन काय, सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. जर तुम्हाला दोन अक्षरी मित्रांनो लक्षात घ्या, मेरिट जे काही लक्षात घ्या, ग्राउंडमध्ये तुम्हाला किती घ्यायचे आणि लेखी परीक्षेमध्ये किती, लेखी परीक्षेमध्ये जर तुम्हाला मित्रांनो कमी गुण बी असले, तुम्हाला सत्तर पाच पंच्याहत्तर प्लस बी असले तरी तुम्ही मेरिटमध्ये येऊ शकतात का, या बाबतीत एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट मी तुम्हाला देणार आहे आणि तुम्ही येऊ शकतात. पंचवीस मार्कवाला सव्वीस मार्कवाला सुद्धा क्वालिफाय होऊ शकतो, लक्षात घ्या. आता जी काही महत्त्वाची अपडेट आहे, कोणाला फटका बसेल, कोणाला फायदा होईल, सगळं काही मी डिटेलमध्ये सांगणार आहे. वयोमर्यादा अपडेट काय आहे, निकाल कधी आहे, सुनावणी कधी आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन पण प्रेस करा. समोरच्या Police bharti संदर्भात अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो लक्षात घ्या, जी काही या ठिकाणी सुनावणी आहे, तर बघा मित्रांनो ती सुनावणी वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात या ठिकाणी मित्रांनो होणार आहे आणि त्याबाबत केस दाखल केलेली मित्रांनो, हे मी तुम्हाला बोललेलो होतो, तिन्ही ठिकाणी पी टी एस दाखल करण्यात आलेला आहे. तर त्याची सुनावणी आठ ते नऊ तारखेला होण्याबाबतीत एक अपडेट आलेली होती मित्रांनो, एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि मित्रांनो नक्कीच डेफिनेटलीच मित्रांनो सगळ्या विद्यार्थ्यांना या गोष्टीचा फायदा होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर हेच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात मित्रांनो लक्षात घ्या, सगळ्याच विद्यार्थ्यांना फायदा होईल ज्यांची वयोमर्यादा संपलेली त्यांना, कारण जी काही केस दाखल करण्यात आलेली आहे त्याची लवकरात लवकर सुनावणी होणार आहे, ते मी तुम्हाला बोललो मित्रांनो. तर भरती वगैरे काही थांबू शकत नाही मित्रांनो, भरती थांबणं हे शक्य नाही आहे, कारण फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू आहे. वयोमर्यादासाठी कोणीही भरती थांबू शकत नाही आहे, आम्हाला नाही तर तुम्हाला पण नाही, अशातला काहीच भाग नाही आहे. भरती थांबणार नाही आहे. वयोमर्यादा संदर्भात विचार केला जातो आहे, निर्णय होईल, अपडेट येईल तशी मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांनी पण तयारीत राहायचं आहे मित्रांनो. एवढीच अपडेट समोर आलेली होती मित्रांनो वयोमर्यादा संदर्भात. सुनावणीनंतर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील मित्रांनो. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो बघा, कोणाला फटका बसेल, ठाण्यावाल्यांना, मुंबईवाल्यांना किंवा मित्रांनो जे अदर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, रायगड असो, पुणे असो, नागपूर असो. तर मित्रांनो बघा, जास्त विद्यार्थी कुठं अर्ज करताय, मुंबई, त्याच्यानंतर म्हणजे सी पी मुंबई, त्याच्यानंतर ठाणे, त्याच्यानंतर रायगड, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, पुणे ग्रामीण. तर भरपूर विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करताय मित्रांनो, कारण तिथं रिक्त जागा जास्त आहे आणि यावर्षी सिंगल फॉर्म आहे, त्याच्यामुळं सगळ्या विद्यार्थ्यांना वाटतं की आपण रिस्क कशाला घ्यायचा, आपण तिथंच अर्ज करू मित्रांनो. आणि अशामुळेच मित्रांनो भरपूर प्रचंड गर्दी तिथं मित्रांनो सगळ्यात जास्त गर्दी तिथंच झालेली आहे. आणि हाच मित्रांनो सांगण्याचा मुद्दा होता. तर सी पी मुंबईला दोन सव्वा दोन लाखच्या वरती सव्वा दोन लाखच्या वरती विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे आणि याचा दणका कोणाला बसेल ते पण मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो लक्षात घ्या, मागच्या वर्षी जो काही कट ऑफ लागलेला आहे तो लक्षात घ्या अगोदर किती लागलेला आहे. तर लक्षात घ्या, एस सीचा लागलेला होता चौतीस, महिलांसाठी सव्वीस आणि पंचवीस पोर्टसाठी, त्याच्यानंतर एस टी चौतीस, त्याच्यानंतर सव्वीस फिमेल, त्याच्यानंतर स्पोर्ट पंचवीस, त्याच्यानंतर विजय अडोतीस, एकोणतीस, त्याच्यानंतर अठ्ठावीस. तर अशा पद्धतीने कमी कट ऑफ लागला होता मागच्या वर्षी, कारण जागा पण जास्त होत्या सात हजार प्लस. आणि मागच्या वर्षी मित्रांनो पाच ते साडेपाच लाख विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला होता मुंबईसाठी, कारण डबल फॉर्म होते. ज्याने मित्रांनो नाशिकला भरला, पुण्याला भरला, त्याच्यानंतर नागपूरला भरला, त्यांनी सोलापूरला भरला, त्यांनी मुंबईला पण भरून टाकला. मित्रांनो जागा जास्त आहे, टाइमपास म्हणून नुसतं मित्रांनो विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म चालत होते, त्याच्यामुळं प्रचंड भरले आणि तिथं गर्दी झाली आणि त्याच्यामुळं मागच्या वर्षी हे मेरिट लागलं होतं. परंतु मित्रांनो यावर्षी याच्यापेक्षा कमी मेरिट लागणार आहे, लक्षात घ्या. कट ऑफ जागा कमी, परंतु अर्ज असं नाही की जास्त येणार मित्रांनो, लक्षात घ्या. आणि असं नाही की आता सगळ्यांना फटका बसेल. तर हाच मुद्दा होता मित्रांनो, कोणाला फटका बसेल आणि कोणाला संधी भेटेल आणि कोणाला फायदा होईल, कोणालाही फटका बसणार नाही, लक्षात घ्या मित्रांनो. विद्यार्थ्यांचं कसं असतं मित्रांनो, सगळ्या गोष्टी तयारीवर डिपेंड करतात, तुम्हाला माहिती आहे चांगल्या पद्धतीने. तयारी जर असेल तर तुम्ही कुठेही फॉर्म भरा मित्रांनो, कुठेही भरा, नाशिक भरा, नंदुरबार भरा, जळगाव भरा, वर्धा भरा, गडचिरोली भरा, त्याच्यानंतर सोलापूर, कोल्हापूर, सगळ्या ठिकाणी भरा मित्रांनो, लक्षात घ्या. जर तुमची तयारी असेल, तुम्ही कुठेही फॉर्म भरला तर तुम्ही लागणार आहे. आता कोणाला फटका बसेल काय बसेल, अर्ज जरी किती आलेले असले मित्रांनो, तुम्हाला कॉम्पिटिशन टफ आहे, पण अभ्यास असेल, तयारी असेल ग्राउंडची, तर तुमचं नाव मेरिटमध्ये येईल मित्रांनो. आता महत्त्वाचं म्हणजे किती मार्कवाले पास होतील, तर पंचवीसवाल्याला सुद्धा संधी भेटेल मित्रांनो, लक्षात घ्या. सव्वीसवाल्याला, अठ्ठावीसवाल्याला, तीसवाल्यांना सुद्धा संधी भेटेल. याच्यामध्ये हाच मुद्दा महत्त्वाचा आहे. असं नाही की जास्त या ठिकाणी कट ऑफ लागेल, जागा कमी आहे म्हणून, लक्षात घ्या. आणि लेखीमध्ये सत्तर प्लसवाले सुद्धा येऊ शकतात कॅटेगरीवाले, त्याच्यानंतर ऐंशी प्लस जे अदर कॅटेगरीचे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी. तर एवढं सांगू इच्छितो की फटका कोणाला बसेल नसेल या गोष्टी सोडून द्या. तुमचा अभ्यास आणि तयारी असेल तर सगळं चांगलं होतं मित्रांनो. मग ते मुंबईला फॉर्म भरा, कुठं भरा, का चेन्नईला भरा, का जपानला भरा, लक्षात घ्या. मुंबई भरा, ठाणे भरा, रत्नागिरी भरा, रायगड भरा, कुठेही भरा मित्रांनो. तर सांगण्याचा मेन मुद्दा हाच होता मित्रांनो, लक्षात घ्या. यामध्ये सगळं काही लक्षात आलं असेल, तुम्ही किती घेऊ शकतात, काय घेऊ शकतात, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.